shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहेत श्रीराम नवमी. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला ramnavmi साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे ramnavmi खूप खास ठरणार आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस ramnavmi रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर या दिवशी घरीसुद्धा पूजाविधीचे आयोजन केल्याने घरात सुख समृद्धी वाढत असते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मीचं स्वरूप मानले आहे, त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी धनवृद्धी होते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक राम दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन वर्षभर घराची भरभराट होईल आणि चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही वेळ अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि प्रसन्न करून घेण्यासाठी. यामुळे तुम्ही हा उपाय सहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला करायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना वेळ भेटणार नाही या वेळेमध्ये त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण आजचा दिवस जो आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ आहे, कारण आज ramnavmi आहे आणि चैत्र नवरात्रीतला शेवटचा दिवस, म्हणून या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे. आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, घरातल्या व्यक्तींची प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. तर पहा, तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. पहिला दिवा हा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे.
आता देवघरामध्ये हा दिवा लावताना तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतो त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आता यामध्ये तुम्ही अगदी थोडं थोडं घेऊ शकतात. सात प्रकारचं धान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, त्याचबरोबर डाळी घेऊ शकतात. मूग डाळ, चणा डाळ, मसूर डाळ या ज्या डाळी असतात तर ह्या सर्व मिळून तुम्हाला सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि यानंतर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. देवघरातलाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यामध्ये लांब दुहेरी कापसाची वात लावायची आहे. बघा, आता तुमच्या देवघरामध्ये तुम्ही दिवा लावत असेल आणि त्यामध्ये ती वात असेल तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. नवीन कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप किंवा तेल तुम्हाला त्या दिव्यात टाकायचं आहे. त्या दिव्याला पाच हळदी कुंकाचे बोटं तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला त्या धान्यावरती तो दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा तुमच्या देवघरामध्ये राम, सीता, लक्ष्मण यांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तिथेही तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. कारण रामाचा अवतार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा सातवा अवतार मानला जातो आणि यामुळे तुम्ही हा दिवा तिथे सुद्धा ठेवला तरीही चालेल. हा दिवा ठेवल्यानंतर ना तुम्हाला त्या दिव्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षत तुम्हाला अर्पण करून तुम्हाला त्या दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र असा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर या मंत्राचा सुद्धा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर तुमच्या कुलदेवीचा मंत्रसुद्धा तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. आता तुम्ही हा मंत्र खरं तर एकशे आठ वेळा म्हणायला पाहिजे, म्हणजे सर्व तुम्हाला जे तीन मंत्र सांगितले हे तुम्ही एकशे आठ एकशे आठ एकशे आठ वेळा म्हणायला हवे. परंतु आता तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही एकशे आठ वेळाच या मंत्रांचा जप करा. परंतु ज्यांच्याकडे वेळ नाही परंतु उपाय करायचा आहे तर अशांनी एकवीस वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय केल्याने नक्की काय होतं ते पहा. तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जी व्यक्ती धन कमवून आणते, जसे की आपला पती असेल, घरातली स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, सून असेल, तर असे व्यक्ती जेव्हा बाहेर कामाला जातात त्यावेळी ते कधीही खाली हाताने येत नाही.
म्हणजे त्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळतं, त्यांच्याकडे लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. यामुळे हा उपाय करायला या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी झालंच तर तांदळाचं किंवा इतर कुठल्या धान्याचं तुम्ही दान हे गरजू व्यक्तीला नक्की करा. हे दान केल्याने माता लक्ष्मीचा वास हा सदैव आपल्या घरामध्ये राहतो. त्याचबरोबर सेम तुम्हाला असाच एक दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला सात स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकवाने, सात प्रकारचं धान्य तुम्हाला टाकायचं आहे. एक दिवा त्यावर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवायचा आहे. आता हा दिवा तिथे का ठेवायचा आहे, कारण बघा आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्याच घरातून सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जर असा दिवा आजच्या या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल, घरात सकारात्मकता येईल आणि यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी सदैव नांदेल. यामुळे तुम्हाला हा एक उपाय आजच्या दिवशी नक्की करायचा आहे. तसेच तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तुम्हाला आजच्या दिवशी तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्हाला दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, मुठभर तांदळाचा आसन द्यायचा आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याची दिशा उत्तरेकडे असायला हवी. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिवशी तुम्ही तुळशीपाशी उत्तरेकडे तोंड करून हा दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आपल्याकडे आकर्षित होते आणि प्रसन्न होते. यामुळे तुम्हाला तुळशीला सुद्धा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याखाली तुम्हाला हळदीचा आसन द्यायचा आहे. एक चमचाभर हळद टाकायची, त्यावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तुम्हाला बघा हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा लावू शकतात, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि राम जे आहे तर हे राम भगवान श्रीहरी विष्णूंचाच सातवा अवतार आहे. यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर केळीचं झाड असेल तर तिथे हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. आता हे दिवे लावताना तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना आवर्जून करायची आहेत. जेव्हा तुम्ही देवघरामध्ये दिवा लावणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर घराबाहेर दिवा लावताना सुद्धा प्रार्थना करायची आहेत, तुळशीपाशी दिवा लावताना सुद्धा प्रार्थना करायची आहेत आणि केळीच्या झाडापाशी दिवा लावताना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू अतिशय प्रिय आहेत, म्हणजे रामाला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. यामुळे तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी तुळशीची न चुकता तुम्हाला पूजा करायची आहे. एक दीपक तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी असे चार ठिकाणी चार दिवे लावायचे आहे आणि हे दिवे लावल्यानंतर तुम्ही त्याचा अनुभवसुद्धा घेऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.